नमस्कार, आपले सर्वांचे शासकीय कर्मचारी सेवार्थमध्ये स्वागत आहे. मी Pramod puri. आज वैद्यकिय प्रतिपुर्ती या विषयावर सांगणार आहोत. आणि वैद्यकिय प्रतिपुर्ती हा असा विषय आहे का फार मोठा लांबत जाईल. शॉर्टमध्ये सांगण्याचा प्रयत्न जरी केला तर तो वाढत जाईल आणि मला याचं नक्की सांगता येत नाही की याचे किती भाग होईल म्हणून, कारण की आपल्याला कमी वेळात कसं सांगता येईल याचा मी प्रयत्न करतो. तर आज आपला विषय मुख्य घेऊ आपण वैद्यकिय प्रतिपुर्ती, कारण की वैद्यकिय प्रतिपुर्तीबाबत बऱ्याचशा सम समस्या कर्मचाऱ्यांना आहे आणि बरेचसे कार्यालयांना पण माहिती नाही राहत आणि कार्यालय चुकीचं सांगते आणि त्या कर्मचाऱ्याला विनाकारण त्रास होते. पहिलेच तो कर्मचारी औषधोपचारामध्ये किंवा मोठ्या आजारामध्ये एवढा त्याचा पैसा खर्च होऊन जातो की तो तसाच घायल झालेला राहतो आणि परत त्याला ऑफिसमधून पण त्रास होते. बऱ्याचशा गोष्टीला हे हे कागदपत्र पाहिजे, हे कागदपत्र पाहिजे, असं करा तसं करा. तर याकरिता आपणच जर बिल सुरुवातीलाच बरोबर प्रिकॉशन घेऊन केलं तर बऱ्याचशा अडचणी कमी होऊन जाईल. ऑफिसला जर सुटसुटीत असलं तर ऑफिस पण लवकर पास करेल आणि विनाकारण अडवण्याचं काही हे नाही, कारण की कर्मचाऱ्यांनी खर्च केलेला आहे तर त्यामुळे त्याला लाभ मिळालाच पाहिजे. प्रत्येक कागदपत्र व्यवस्थित होईल असं सांगता येत नाही, कारण की तो पेशंट हा आपल्या वेगळ्या तालात असतो, कारण की तो आजारी असतो आणि बाकीचे करणारे असते आणि त्याला आपण जे म्हणतो का बा हे डॉक्युमेंट आण, ते आण, तो तो व्यक्ती एवढा घायल झालेला राहतो आणि त्याला असं मागणं हे पण कार्यालयाने पण थोडी सहानुभूती करायला पाहिजे किंवा गव्हर्नमेंटने तर सर्व हे सर्व कॅशलेसच करायला पाहिजे. परंतु आता गव्हर्नमेंट आता पुढे गव्हर्नमेंटने एक पत्र काढलं होतं का बा याबद्दल अभिप्राय द्या म्हणून. आता युनियनने काय दिलं काय माहीत, कारण की प्रत्येकाला जर कॅशलेस दिलं, गव्हर्नमेंटने एक ठराविक अमाऊंट जर पगारातून कापला आणि जे आपल्याला देते ते रिम्बर्समेंट न देता ते जर कंपनीला दिलं आणि आपलं कॅशलेस जर असलं तर आपल्याला हा त्रास होणार नाही, असं गव्हर्नमेंटने पण करायला पाहिजे. ठीक आहे, असं हा तो शासनाचा विभाग भाग आहे. आपण आज वैद्यकिय प्रतिपुर्तीबद्दल लिहूया. वैद्यकिय प्रतिपुर्ती ह्या टॅबमध्ये सर्व प्रकारचे जे वैद्यकिय प्रतिपुर्ती संदर्भात जे काही निर्णय आहे, इथे वैद्यकिय प्रतिपुर्ती अधिनियमचं पुस्तक टाकलेलं आहे आणि मूळ पुस्तक पण मी लवकरच टाकेल, माझ्यापर्यंत अजून मिळालं नाही आहे, पण याची एक चांगली कॉपी मिळालेली आहे. आणि एक जिल्हा शल्य चिकित्सक आपले जे पाच हजार आहे शासन मान्य जे दवाखाने आहे त्यामध्ये जर इलाज केला असेल तर सिव्हिल सर्जनकडून प्रमाणपत्राची आवश्यकता नाही, याबद्दल पण मी सांगेल. आणि वैद्यकीय प्रतिपुर्तीचा नमुना जो आहे तो पण या ठिकाणी मी आपल्याला दाखवेल. अग्रिमाचं काय आहे, सर्व सर्व प्रकारचं सांगतो. आता प्रथम आपण येऊया आपलं महाराष्ट्र राज्य सेवा वैद्यकीय देखभाल नियम एकोणीसशे एकसष्टमध्ये. तर हा महत्त्वाचा आहे, हा थोडा समजून घेणं आवश्यक आहे आपल्याला. हे समजल्यानंतर आपल्याला बाकी सर्व गोष्टी लक्षात येईल काय आहे. तर तर बघा, याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे का बऱ्याचशा ऑफिसमध्ये असं म्हणणं आहे का तुम्ही आताच लागले, तुम्हाला मेडिकल बिल देता येत नाही, किंवा बऱ्याचशा गोष्टी आहे का ते म्हणतात तुम्हाला तीन वर्ष झाले नाही, एक वर्ष झाले नाही, त्यामुळे आम्ही तुमचे वैद्यकीय देयक पारित करीत नाही. परंतु असं नाही आहे. शासनाने स्पष्ट म्हटलेलं आहे का शासकीय कर्मचारी म्हणजे पूर्ण वेळ पूर्ण वेळ शासनाच्या सेवेत असणारा स्थायी अथवा अस्थायी, फक्त जे रोजंदारीवर आहे डेली वेजेसवर ते सोडून, आणि याच्यामध्ये तो निलंबित असो, सेवेवर असो, कसंही असला तरी तो जर सरकारी नोकर असेल तर त्याला आपल्याला वैद्यकीय प्रतिपूर्ती देता येईल. आता कुटुंबाची व्याख्या बघा. कुटुंबाच्या व्याख्येमध्ये काय म्हटलेलं आहे, पती, पत्नी आणि मुले, आणि समजा यांच्यावर भाऊ वगैरे असेल अवलंबून तर त्यांचं भाऊ बहीण. आता बघा याच्यात काय म्हटलेलं आहे, जी स्त्री कर्मचारी आहे तिच्या बाबतीत ते आपले एक तर आईवडिलांना वैद्यकीय प्रतिपूर्तीसाठी निवडू शकते किंवा तिचे सासू सासऱ्यांना, दोघांपैकी कोणाला एकांना ते निवडू शकते, आईवडील किंवा सासू सासरे. तर या ठिकाणी बरेचशा संभ्रम आहे का बा कर्मचारी म्हणतात का बा आईवडील जर असेल तर मग तुमच्याजवळ राहत नाही तर तुम्हाला रिम्बर्समेंट कशाला द्यायचं. बऱ्याचशा अशा गोष्टी आहे काही कार्यालय असे विनाकारण विचारतात, कारण की ते जर प्रमाणपत्र देऊन राहिले का बा हे माझ्या आईवडील माझ्यावर आहे, ते कोणी सर नोकरीवर नाही आहे, तर कार्यालयाने अडवणूक करण्याची काहीच गरज नाही आहे. कारण की स्त्रीजवळ तिचे आईवडील राहीलच हे सांगता येत नाही, कारण की पुरुषाजवळ पण त्यांचे आईवडील राहते कुठे. आता आजकाल समजा मुलं बॉम्बेला असेल तर आईवडील त्यांच्या खेड्यात राहते, तर याचा अर्थ असा नाही आहे की बाई ते आईवडील त्यांच्याजवळ असले पाहिजे म्हणजेच रिम्बर्समेंट करेल. शासनाने काय म्हटलेलं आहे का तुमच्यावर ते आर्थिकदृष्ट्या त्यांना बा जो शासनाचा नियम आहे त्याच्याप्रमाणे पस्तीसशे रुपयाच्या वर त्यांना उत्पन्न नाही पेन्शन, म्हणजे पस्तीसशे आणि आजचा एकशे बेचाळीस टक्के जर विचार केला तर आठ हजाराच्या वर ज्यांचं उत्पन्न नाही आहे त्यांना आपण वैद्यकीय प्रतिपूर्ती देतो. तर या ठिकाणी काय होत आहे, बऱ्याचशा गोष्टी असं चिरफाड केल्या जाते विनाकारण असल्याचं. तर याच्यामुळे आणि याचा एक शासन निर्णय आपल्याला दाखवतो मी, अवलंबत्व. बघा, वैद्यकीय खर्चाच्या प्रतिपूर्तीच्या प्रयोजनासाठी अवलंबित्व ठरविण्यासाठी उत्पन्नावरील मर्यादा सुधारणा. आई वडील शा शासकीय कर्मचारी आईवडील आणि अविवाहित घटस्फोटित बहिणी संदर्भात. आता हा अकरा नोव्हेंबर अकराचा जी आर आहे. यामध्ये काय म्हटलेलं आहे का पस्तीसशे रुपये म्हटलेलं आहे मूळ निवृत्ती वेतन. आता मूळ निवृत्ती आता सातवं वेतन लागलं ते बदलेल, परंतु आपण सहाव्यामध्ये जर धरलं तर पस्तीसशे आणि त्याच्यावर एकशे बेचाळीस टक्के आजचा डी ए याच्याप्रमाणे जे अमाऊंट येत असेल त्याच्या खाली जर असेल तर ते अवलंबून आहे असं मानलं जाईल. बस अवलंबाचं प्रमाणपत्र एवढंच आहे का शासकीय कर्मचाऱ्यावर अवलंबले आहे असं समजण्यात येईल. यामध्ये बहीण वगैरे. आता बघा दोन ब मध्ये काय म्हटलेलं आहे, शासकीय कर्मचाऱ्याच्या अविवाहित बहिणीचे आणि घटस्फोटित बहिणीचे त्यांच्यावरील अवलंबित्व ठरवण्या ठरविताना, तसेच म्हणजे कसं एखादी बहीण आपली असेल घटस्फोटित असेल तर ते पण आपल्यावर अवलंबून राहील. तसेच महिला शासकीय कर्मचाऱ्याने तिच्या आईवडिलाऐवजी सासू सासऱ्याची निवड केली असेल तर अशा प्रकारे सासू सासऱ्याचे तिच्यावर अवलंबित्व ठरविता ठरवितानाही लागू असेल. म्हणजे कसं होईल बाबा आई वडीलला ठरवू शकते किंवा सासू सासऱ्याला, तिने जर ठरवलं. आणि काय करायचं, प्रत्येक स्त्रीने आपलं जेव्हा लागल्यानंतर आपण एक कार्यालयाला पत्र द्यायचं की बा माझ्यावर हा शासन संदर्भ टाकायचा अकरा जानेवारी अकरा अकरा दोन हजार अकराचा नियम दोन ब प्रमाणे बा माझ्यावर माझे आई वडील हे अवलंबून आहे किंवा माझ्यावर सासू सासरे अवलंबून आहे, तर असं प्रमाणपत्र एक आपलं ऑफिसला पत्र द्यायचं आणि ऑफिस त्याप्रमाणे सेवा पुस्तकात नोंद घेईल, म्हणजे पुढे आपल्याला अडचणी करणार नाही. नाहीतर मग काय होते की आपल्याला आपण बिल टाकतो आईवडिलाचं किंवा सासू सासऱ्याचं आणि तेव्हाच आपल्याला विचारणा होते ऑफिसकडून का बा तुम्ही यांचं वैद्यकीय प्रतिपूर्तीसाठी त्यांचं नाव नोंदवलेलं नाही आहे, तर मग आपण तेव्हा देतो. मग ते तेव्हा म्हणते अधिकारी किंवा हे का बा बिल तर आधीच्या तारखेचं आहे तुम्ही आज देऊन आले, म्हणजे असे अडवणूक होऊन जातात. तर असं आपली अडवणूक झाली नाही पाहिजे, त्याप्रमाणे या नियमानुसार आपण हे करायचं. ते अवलंबित्व प्रमाणपत्र आपल्याला सांगितलं. आता यानंतर परत मी याच्यावर येतो. नंतर जो आहे आता बरंचसं प्रॉब्लेम असा आहे का ज्यांना तीन अपत्य आहे तर त्यांच्या बाबतीत आहे, तर नियम चौदा येते. चौदा नियम पुस्तक पाहून घ्याल सर्व, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी याच्यातून आपल्याला मिळून जाईल. नियम चौदा असेल, हां, नियम चौदा, कुटुंब मर्यादित कुटुंबास विनामूल्य औषध उपचाराची अनुज्ञता. तर हा एक नियम वाचून घ्यायचा. समजा एखाद्याला तीन मुले जरी असेल आणि त्यांनी जर फॅमिली प्लॅनिंग केली असेल तरी त्याला मिळते, किंवा जे नंतरचं मूल झालेलं आहे त्याला मिळणार नाही वैद्यकीय प्रतिपूर्ती, परंतु आधीच्या मुलांना आणि यांना दोघांना मिळेल. तर हा एक नियम लक्षात ठेवायचा. चौदा चौदा नियमच्या अनुषंगाने आपल्याला हे होईल. आणि यानंतर बाकीचे याच्यात नियम वगैरे दिलेले आहे ते एकदा पाहून घ्याल आपण, म्हणजे आपल्या लक्षात येईल. तर याबद्दल हे झालं. नंतर आपण वळूया एक बघा, ते आजार सांगितलेला गंभीर आजार, तर गंभीर आजाराच्या संदर्भात एक शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी एक पत्र काढलेलं आहे चार एप्रिल दोन हजार पंधराला, तर वैद्यकीय खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी जिल्हा वैद्यकीय अधीक्षक, जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या प्रमाणपत्राबाबत. तर यांनी असं म्हटलेलं आहे की बा ज्यांनी आपलं जे आपले जे गंभीर आजार आहे तर गंभीर आजारमध्ये जर तुम्ही शासन मान्य रुग्णालयात जर इलाज केला असेल तर आपल्याला शासन मान्य रुग्णालय उपचार घेतला असेल तर आपल्याला वैद्यकीय अधीक्षक किंवा जिल्हा शल्यचिकित्सक यांचे प्रमाणपत्र जोडण्याची आवश्यकता नाही, असं हे पत्र दिलेलं आहे. तर याप्रमाणे पण बऱ्याचशा गोष्टी लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला सिव्हिल सर्जनकडे या जर पाच गंभीर आजार असेल तर त्यामुळे आपल्याला इथे जाण्याची गरज नाही. पाच गंभीर आजार कोणते आहे ही सांगतो मी आपल्याला. बघा, हा एकोणीस मार्च दोन हजार पा पाचचा शासन निर्णय आहे. यामध्ये सत्तावीस आजार दिलेले आहे. हे जे सत्तावीस आजार आहे यापैकीच आपल्याला एक आजार निवडायचा असते आणि जर ह्या आजारात नसेल तर डॉक्टरकडून तो व्यवस्थित या आजारामध्ये कसं बसेल याच्याप्रमाणेच तयारी करायची, म्हणजे मग काय होईल, तुम्हाला त्रास होणार नाही. याच्याप्रमाणेच पाहिजे. हे जर नसेल तर सिव्हिल सर्जन आपलं बिल पास करणार नाही, आपल्याला तो प्रमाणपत्र देणार नाही. आणि गंभीर आजार जे आहे पाच, तर हे गंभीर आजारासाठी जे शासनाने त्यांच्या रुग्णालयाची यादी दिलेली आहे त्याच्यात करावं लागेल. आणि जर इथे ह्या याच्यात नाही केलं तर आपल्याला देयक पारित करताना त्रास होईल. आणि याचे जे आहे याचे शासनाने यादी दिलेली आहे का कोणते कोणते आहे दवाखाने, दवाखाने हां याच्यात दवाखान्याची यादी दिलेली आहे. हा शासन निर्णय आहे अकरा ऑक्टोबर दोन हजार तेराचा, हा सुधारित आहे. यानंतर नंतर आता याच्यात उप हा बायपास वगैरे जे असेल तर याच्यात हे दवाखाने दिलेले आहे आणि याच्यानंतर वाढलेले आहेत हे पाहून घ्यायचे. तर ह्या दवाखान्यात जर असेल आणि यांचं जे प्रमाणपत्र आहे चार एप्रिल याच्याप्रमाणे मग आपल्याला सिव्हिल सर्जनकडे जाण्याची आवश्यकता नाही, हे एक लक्षात ठेवायचं. हा एक बंद करतो. आता एक एक शासन निर्णय आहे, आपल्याला जर हे पाच गंभीर आजार जर असले तर पाच गंभीर आजाराकरता आपल्याला शासन निर्णय सोळा मार्च सोळानुसार आपल्याला अग्रिम मिळतो. तर अग पाच गंभीर आजार अग्रिम मिळतो. तर याच्यासाठी जे मर्यादा आहे ती शासनाने तीन लाखाची केलेली आहे. तर आपल्याला तीन लाखापर्यंत विभाग प्रमुख आपल्याला रक्कम नाही नाही चुकलं माझं, सॉरी, माफ करा. ह्या शासन निर्णयानुसार तीन मार्च सोळा मार्च सोळानुसार जे बिलाची मर्यादा आहे ते तीन लाखाची कार्यालय प्रमुखाला किंवा विभागा प्रमुखाला दिलेली आहे. त्यामुळे तीन लाखापर्यंत जर बिल असेल ते आपलं आपल्याच लेवलला होईल समजा, आणि नंतर जर असेल तर मग शासनाकडे जाईल तीन लाखाच्या वर असेल तर. हा एक निर्णय आहे. आणि मी प्रतिपूर्ती जे बोललो तर दीड लाखापर्यंत आपल्याला अग्रिम घेता येते. समजा पाच गंभीर आजार जर असेल तर त्याच्याकरिता दीड लाखाची मर्यादा केलेली आहे. तो पण शासन निर्णय आपण ब्लॉगवर टाकलेला आहे या ठिकाणी, याच्यामध्ये आहे बरेचसे शासन निर्णय आहे, हे पाहून घ्यायचे. इथे पण शासन निर्णय भरपूर आहे, याच्यामध्ये पण आहे सर्व ब याच्यात सर्व जेवढे आरोग्याच्या संदर्भात वैद्यकीय प्रतिपूर्तीच्या संदर्भात आहे सर्व शासन निर्णय या ठिकाणी टाकलेले आहे. तर हे आपल्याला इथे सांगितलं. आता आपण वळूया का बा आपल्याला बिल जे तयार करायचं आहे, बिलाचा आता इथे एक नमुना टाकतो मी, जसं इथे टाकलेला होता इथे, पण हा वर्डमध्ये आहे कोण्या ठिकाणी, हे वैद्यकीय प्रतिपूर्ती देयकाचा नमुना हा वर्डमध्ये आहे. आता एक्सेलमध्ये तयार केलेला आहे, एक्सेलमध्ये मी इथे टाकतो आणि याप्रमाणे कसं करायचं हे मी आपल्याला दाखवतो. आता आपण एक्सेलच्या शीटवर येऊया. आता येथे डाटा म्हणून सेट केलेल्या डाटामध्ये आपल्याला कर्मचाऱ्याचे नाव लिहायचे आहे. नाव लिहून टाकू, नाव लिहायचं, पदनाम लिहायचं, कार्यालयाचं संपूर्ण नाव, कार्यालयाचे पत्ता, नाव आणि पत्ता लिहायचा. आपलं मूळ जे वेतन असेल ते लिहायचं, ग्रेड वेतन लिहायचं. आता ग्रेड वेतन इथून कमी होऊन जाईल, मूळ वेतनमध्ये आपलं आता सातव्याप्रमाणे मूळ वेतन होऊन जाईल. महागाई भत्ता किती आहे ते लिहायचं. महागाई भत्तानंतर महागाई भत्तानंतर घरभाडे भत्ता लिहायचा, पूरक भत्ता, वाहन भत्ता. आता इथं रुग्णालयात दाखल केल्याची तारीख टाकायची, रुग्णालयातून आपल्याला डिस्चार्ज मिळाला ते तारीख टाकायची, डॉक्टरचे नाव लिहायचे, रुग्णालयाचे नाव लिहायचे, आजाराचे डॉक्टरने जे दिलेलं आहे ते नाव लिहायचं, डॉक्टरचा पत्ता लिहायचा आणि डॉक्टरचं नोंदणीकृत हे लिहायचं. आता जो पेशंट असेल त्याचं नाव लिहायचं, म्हणजे स्वतः असेल तर स्वतःचं, पत्नीचं, सासू सासरे जे ते तुम्ही हे केलेलं असेल. आता सासरे नाते काय आहे तर सासरे, कुटुंबाचे नाते आणि आपल्या घरात कोण कोण आहे तर हे आपण असं दिलेलं आहे. तर याप्रमाणे हे सर्व होईल. यानंतर काय होईल, पत्र पण याच्यानंतर तपासणी सूची येईल, पत्रानंतर सांगतो मी आपल्याला तपासणी सूची. तर तपासणी सूची हे दिलेले आहे याच्याप्रमाणे सोबत जोडले आहे म्हणायचं किंवा लागू नये. आणि इथे पान नंबर लिहायचं, जेवढे आपण पेजिंग केलेलं आहे त्याचे पान नंबर लिहायचे, ब्लँक सोडायचं नाही, म्हणजे कार्यालय तुम्हाला काही त्रास देणार नाही. नंतर परिशिष्ट एकमध्ये यायचं. परिशिष्ट एकमध्ये तुमचं इथं सर्व डाटा येऊन जाईल. आता तुम्हाला काहीच नाही करायचं, हे सर्व तयार झालेलं आहे, इथं तुम्हाला काहीच नाही करायचं आहे. नंतर इथं आजाराचं नाव आपण तिथे टाकलंच आहे. परिशिष्टामध्ये अमध्ये इथं अमाऊंट आलेली आहे. डॉक्टरचा हा पूर्ण जो प्रोफॉर्म आहे हा सर्व तयार झालेला आहे, फक्त एवढं आपण हे सोबत जोडलेलं आहे, हे पण इथं केलेलं लागू नये. प्रत्येकाला असं दिलेलं आहे, म्हणजे कमीत कमी तुम्हाला कसं हे होईल त्याच्याप्रमाणे हे केलेलं आहे. आणि मागणीचा अमाऊंट दाखवलेला आपण आणि हे नाव. नंतर परिशिष्ट चारमध्ये येऊया. चारमध्ये हे आपल्याला डॉक्टरकडून भरून घ्यायचं आहे, डॉक्टरचं नाव वगैरे सर्व येईल, डॉक्टरकडे जायचं, हे भरून घ्यायचं. परिशिष्ट पाचमध्ये हा अमाऊंट येईल, सर्व डाटा आपला इथून आलेला आहे. असिस्टंट सर्जनचं जे असेल, जे तुमचे जेवढे चार्जेस झाले हे पूर्ण याच्याप्रमाणे भरायचे, म्हणजे तुमचं आणि देयकाची रक्कम जुळली पाहिजे. आणि औषधोपचारची यादी इथं जोडायचं, अमाऊंट वगैरे हा सर्व आपल्या इथं येऊन जाईल. याप्रमाणे पूर्ण तयार करायचं, पाहून घ्यायचं बारकाईने. आणि परिगणना कशी करायची, आता ह्या परिगणनेचा तक्ता आहे, परिगणनेचा तक्ता पण पूर्ण याच्याप्रमाणे सर्व येऊन जाईल. फक्त ॲडजस्ट पाहून घ्यायचं कुठे ही अमाऊंट आलेली आहे. नादेय रक्कम जर असेल तर बहुतेक राहतच नाही. आणि वास्तव्याचा खर्च जो राहिलेला आहे, ह्या वास्तव्याचा खर्च इथून इथे टाकायचा. नंतर औषधोपचारावर आलेला खर्च तो फॉर्म्युल्यानेच आलेला आहे, यादी पण आलेली आहे इथं. आणि हे सर्व सर्व बरोबर आलेलं आहे, फक्त पाहून घ्यायचं कुठे काय आहे, कारण एवढं सांगताना मलाही पण एखादा चूक होऊ शकते, तर हे करायचं करताना आपल्या लक्षात येईल. आणि नव्वद टक्केच्या वर हे बिल बरोबर आहे, थोडंसं कसं कुठेतरी प्रॉब्लेम असू शकते. आणि वास्तव्याचा खर्च हा झाला. त्याच्यानंतर आपल्याला कसं राहते की आपण जनरल वार्ड असेल काय असेल तर याचे प्रत्येकाचे पर्सेंटेज इथे दिलेले आहे, त्याच्याप्रमाणे पर्सेंटेज लावायचे, हे अमाऊंट इकडे येऊन जाईल. सर्व गोष्टी केलेल्या आहेत, जिथं पाहिजे तिथं आपण टाकायचं हे अमाऊंट. नंतर याच्याप्रमाणे हे अठ्ठावीस हजार अतिदक्षता असेल तर त्याचा अमाऊंट चाळीस हजार, हे वास्तव्याचा खर्च म्हणजे वास्तव्य कुठे दे हे. आणि दोन अठ्ठेचाळीस अमाऊंट, दोन अठ्ठेचाळीस म्हणजे याच्यातून हे वजा जाऊन जे येते आहे ते दोन अठ्ठेचाळीस येते आहे, दोन अठ्ठेचाळीस, तर यांचं दोन अठ्ठेचाळीसचं बिल होत आहे. आता आपण औषधाच्या यादीमध्ये वळूया. औषधाच्या यादीमध्ये औषधाच्या यादीमध्ये हे पूर्ण बिलाचं हे आणि हे लिहायचं. औषधाचे नाव आणि कॅटेगरी लिहायची आवश्यकता नाही. काही काही याच्यात ऑफिस अडवतात पण शक्य नाही आहे, कारण की त्यांना म्हणा ते तुम्हाला जर असं प्रॅक्टिकली शक्य नाही आहे, कारण की डॉक्टर देत नाही, कोणीच देत नाही. त्याच्यामुळे इथे पावती आपण जोडून चालू त्याच्याप्रमाणे हे कारवाई करायची. आणि हे सीट्स केलेलं याचं याचं काही हे नाही. हां, या ठिकाणी प्रमाणपत्र दिलेलं आहे सर्व. याच्यात सर्व प्रमाणपत्र आलेले आहे. एक एक पासून तर हे तुम्ही ते केलं का पूर्ण प्रमाणपत्र तयार होईल. आपल्याला काहीच करायचं नाही. पूर्ण नमुना एक दोन हे आणि सिरियल नंबर वगैरे व्यवस्थितशीर तुमच्यावर अवलंबून आहे, काय आहे नाते काय आहे, तुमचं वास्तव्याचं प्रमाणपत्र, कुटुंब मर्यादेचं प्रमाणपत्र, प्रतिपूर्ती बा दाव्या कुठे केलं नाही एल आय सीला वगैरे, असं असं पूर्ण हे असं करून याच्यामध्ये तुम्ही हे टाकायचं, सर्व तुमचं हे येऊन जाईल. नंतर जे नाव असेल सर्व येऊन जाईल. या याप्रमाणे आपले हे पूर्ण जे आहे बारा फॉर्म तयार होतात, त्याच्यामुळे आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. इकडे काही नाही बस. तर यानंतर हे पूर्ण बिल झाल्यानंतर म्हणजे आता तुम्हाला कोणाकडे जावं लागेल नाही, आपलं बिल आपण स्वतः तयार करू शकाल आपण. आणि आता पत्र पत्र पण इथं तयार होऊन जाईल. तुमच्या ऑफिसचं नाव इथं टाकलेलं आहे, दिनांक वगैरे टाकून द्यायचं आणि ऑफिसचं नाव वगैरे, आणि हे सर्व तुमचं पूर्ण जनरेट होईल. हे काहीच नाही करायचं आहे, हे सर्व सर्व टाकलेलं तुम्हाला काहीच नाही करायचं, फक्त प्रत्येक कॉलम आला का नाही एवढं बघायचं आहे. आणि याच्याप्रमाणे हे आपलं देयक तयार होऊन जाईल. आणि असं देयक तयार करायचं आणि हे आपण आपल्या ऑफिसला सादर करायचं. त्यामुळे आपला बराच वेळ वाचेल आणि आपल्याला सर्व हे केलेलं आहे. याला ह्या सीटला प्रोटेक्शन दिलेलं आहे, पासवर्ड दिलेला आहे. तर आपण मला फोन केला किंवा याच्यावर मेसेज जरी टाकला तर मी आपल्याला पासवर्ड देऊन देईल, त्याच्याबद्दल हे नाही. तर याच्याप्रमाणे हा एक आजचा एक व्हिडिओ केलेला आहे आणि यामध्ये सर्व आपण हे पाहून घ्यायचं बारकाईने, म्हणजे तुम्हाला कुठेच जावं लागणार नाही, सर्व गोष्टी ह्या ठिकाणी आपल्याला मिळून जाईल. आणि त्यामुळे या व्हिडिओ आपण आपल्या कर्मचाऱ्यापर्यंत पोहोचवावा असे माझी विनंती आहे. आणि या ठिकाणी एक आपण यूट्यूबचं चॅनल पण तयार केलेलं आहे. तर हे माझं चॅनल आहे Pramod puri. या ठिकाणी प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ इथं टाकण्यात येत आहे. जी पी एफच्याबद्दल, रजा रोखीकरण, निवृत्ती वेतन, सातवा वेतन, आयकर, गटविमा, वेतनिकामधून कसे वेतन काढायचे, बजेटची ग्रँट कसे क्लॅ कॅश फ्लो चेंज करायचा, निधी समर्पित कशी करायची, अशा बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी केलेल्या आहे. तर या गोष्टी आपण पाहाव्या आणि याप्रमाणे आपण सर्व काही आपल्याला शासकीय कर्मचारी म्हणून आपल्याला काही अडचण यावं नाही या दृष्टिकोनातून हे सर्व तयार करत आहोत. तर हे आपण सर्व काळजीपूर्वक पाहून घ्या आणि आपल्याला याचा नक्कीच फायदा होईल. त्याच्यामुळे हा आजचा व्हिडिओ इथे संपवतो. नमस्कार, धन्यवाद.